मी उमेश धंदाळे, आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये खळबळ माजवणाऱ्या अमळनेर तालुक्यातील मांडळ येथील जयवंत कोळी हत्याकांड प्रकरणाला दोन दिवस उलटल्यानंतर यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. या तीनही आरोपींना न्यायालयात हजर केले असता सन्माननीय न्यायालयाने या तीनही आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी ठोठावली आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक जळगाव यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घातलं असून कोणालाही यामध्ये गय केली जाणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर दुसरीकडे शवविच्छेदन अहवालानुसार जयवंत कोळी याची मांडी आणि गुप्तांगावर इजा केला असल्याचंही त्यांनी मान्य केलं आहे. तर दुसरीकडे वाळू प्रकरणाशी याचा कितपत संबंध आहे याबाबत चौकशी सुरू असल्याचंही पोलीस अधीक्षक श्री एम रामकुमार यांनी म्हटलं आहे. दरम्यान अंमळनेर पोलिसांनी या प्रकरणाला अतिशय सामंजस्याने हाताळल्यामुळे या प्रकरणातून होणारा उद्रेक टाळता आलेला आहे. यामुळे अंमळनेर पोलिसांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. जयवंत कोळी हत्या प्रकरणानंतर वाळू माफियांमध्ये कोणत्याही प्रकारचा भीतीचा प्रकार अद्याप तरी दिसलेला नाही, कारण अवैध वाळू उपसा संपूर्ण पांझरा, बोरी, तापी या तीनही ठिकाणाहून अजूनही अतिशय जोमात सुरू आहे. महसूल विभागाने सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज असून कठोर पावलं उचलण्याची गरज या निमित्ताने समोर येते आहे. महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांची वाळू माफियांशी हात मिळवणी असल्याचंही आता जनतेतून बोललं जात आहे आणि महसूल विभागाच्या संदर्भात नाराजी व्यक्त केली जाते. चला तर बघूया या संपूर्ण प्रकरणामध्ये काय काय नेमकं समोर आलं आहे. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
सर, अंमळनेर तालुक्यामध्ये मांडळ गावामध्ये रेती माफियांनी एका शेतकऱ्याच्या अंगावरती ट्रॅक्टर चालवलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असं सांगण्यात येत आहे. त्याच्या नातेवाईकांनी तसा आरोप केला आहे. नक्की काय परिस्थिती ही?
आता जे मारवाड पोलीस स्टेशनला जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यामध्ये डॉक्टरच्या रिपोर्टनुसार ते फावड्याने थाईवर आणि ग्रॉईनवर मारहाण झाल्यामुळे मृत्यू झाला अशा आलेल्या आहेत. त्यावर एक तीनशे दोनच्या गुन्हे दाखल केलेले आहेत आणि आरोपी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, ही नक्की घटना काय आहे, पण कशामुळे घडलंय? रेती माफिया काही शेतकऱ्याच्या शेतात रेती वाहतुकीला विरोध केला म्हणून हे सांग झाला असं सांगण्यात येतं.
ते आता प्राथमिक तपासामध्ये यांच्या शेताच्या जे मृत्यू जे मृतक जे आहेत त्यांच्या शेताच्या बाजूच्या नालामध्ये ट्रॅक्टर येण्या जाण्याबद्दल यांनी विरोध केलं आणि त्यावर वाद होतं अशा माहिती पडत आहे. पुढील तपास चालू आहे. जे डिटेल्स आहेत ते तपासामध्ये समोर येईल.
सर, पण हा रेतीवाल्यांचा विषय आहे का? म्हणजे रेतीचा?
ते तपासामध्ये समोर येईल. Thank you.
Thank you sir.